हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर हे पहा, आता आम्ही फिरायला जातो हो- आहोत आज. आणि ही आहे माझी मामी. आणि सकाळचे नऊ वाजले आहेत आता आणि आम्ही एका ताईकडे जात आहोत. आमच्या रिलेशनमध्ये आहे ती, माझी बहीणच लागते आणि ह्या मामींची भाची लागते, म्हणजे माझी पण मावशीची मुलगी लागते ती. तर ना ते आमच्या घरी भरपूरदा येऊन गेले आहेत आणि नेहमी आम्हाला बोलवतात आणि आम्ही पहिल्यांदा जात आहोत त्यांच्या घरी. तर म्हटलं कधीचं ते बोलवत होते म्हणून आम्ही आज त्यांच्या घरी जाणार आहोत. आणि त्यांचं खेडं गाव आहे ना, म्हणून मग मी साडी घातली आहे. तर इथं पहा, आम्ही ना तिकडून जाऊन आलो होतो त्यांच्या घरून. मग त्यांनी ना बळजबरी जेवण वगैरे केलं आणि दुपारचे दोन वाजून गेले होते इथे. मग आम्ही ना इथं शिरपूरलाच आहेत, तर इथं थोडं थांबलो होतो. त्रिशा इथं झोपून गेली होती बघा. नंतर मग आम्ही इथं थोडं बदाम शेक वगैरे पिलं. आणि शिरपूरलाच एक मोठं पार्क आहे, वॉटर पार्क, खूप छान आहे. तर आम्ही पण तिथे पहिल्यांदाच जात आहोत. तर चला मग पुढे दाखवते मी तुम्हाला कसं आहे ते पार्क. तर त्या दिवशी ना बदाम शेक घेतलं तर इतकं फिक्कं होतं ना, काही गोड पण लागत नव्हतं ते. आणि इथे पाहता आम्ही पार्कमध्ये पोचलो आहे आणि पहिल्यांदाच आम्ही इथं आलो आहे. खूप मोठं आहे हे गार्डन आणि गार्डनमध्येच ते स्टॉल पण आहेत छान खाय प्यायचे, पाणीपुरीचे वगैरे. खूप छान असं पाहण्यासारखं आहे पार्क. आणि ना मी काही जास्त शूट केलं नाही कारण ना आम्हाला उशीर होत होता आहे ना, इथेच आम्हाला पाच वाजून गेले होते गार्डनमध्येच. तर आता आम्ही नेक्स्ट टाईम येऊ ना तर पूर्ण मी तुम्हाला गार्डन हे दाखवायचा प्रयत्न करेल. तरी बघा त्रिशा ना एक मिनटं पण अशी हा हात पकडून राहत नव्हती, नुसती पळत होती ती पुढे पुढे. आणि इथं पहा आम्ही ड्रेस चेंज केले होते, इथं चेंजिंग रूम होते ना, तर मग इथे ड्रेस चेंज केले. खूप छान वाटतं ना, असं कम्फर्टेबल वाटतं आपल्या रुटीनच्या कपड्यांमध्ये आपल्याला. मला आता साडी बिलकुल सहनच होत नाही. तर इथं मी थोडा शूट घेतला आहे. भूलभुलैया आहे इकडून आपण आहे ना गोल गोल फिरतच राहतो याच्यामध्ये. इथं आपल्याला रस्ता शोधायचा असतो. हे पहा आता आम्ही बरोबर निघालो बाहेर. तर खूप छान होतं फिरण्यासारखं. तर आम्ही काही त्रिशा लहान आहे ना म्हणून आम्ही वॉटर पार्कमध्ये काही गेलो नाही. वॉटर पार्क पण खूप मोठा आहे, इथे राईड्स आहेत. आणि इथे पहा थोडा शूट घेतला आणि इन्स्टावर टाकला होता मी हा व्हिडिओ. तर हे पहा त्रिशा तर बिलकुल राहतच नव्हती. आणि यात्रेमध्ये जे पाळणे असतात ना ते पण होते इथे मोठे मोठे. आणि हे पहा हे रोलर कोस्टर आहे. अंशू आणि त्याचे पप्पा बसले होते, कारण त्रिशा लहान आहे ना म्हणून मग आम्ही काही बसलो नाही. आणि ती मला बिलकुल सोडत नव्हती आणि नुसती पळायची ती, मग तिच्यामुळे मी पण काही बसली नाही. आणि मला आणि खूप उंच पण होतं हे, माझा जीव घाबरत होता इथे.
त्याच्यामुळे मग काही बसलो नाही आम्ही. मग खूप मोठा होता हा रूळ आणि पॅन्डलने, ही इलेक्ट्रॉनिक नव्हती ही सायकल, पॅन्डलने चालवावं लागत होती. तर म्हणून अंशूचे पप्पा आणि अंशू बसले होते. तर पॅन्डल असते त्या सायक म्हणजे अशी सायकल असते जॉईंट आणि ते पॅन्डलनेच आपल्यालाच चालवावं लागाय लागते ही सायकल. ते पहा. तर मी थोडंसं शूट केलं इथे आणि खूप छान आहे इथे पार्क. आम्ही आमच्या गावापासून हे दोन तास लागतात इथे यायला. आणि इथं पहा खूप मोठं असं नदी आहे, नदीमध्ये होड्या पण होत्या. तर नंतर मग आम्ही गार्डनमध्ये, तिकडे मागे दिसतंय ना, तिकडे खूप मोठं गार्डन होतं लहान मुलांसाठी, झोके, लहान मुलांचा गार्डन होतं ते, झोके पाळणे वगैरे सगळं होतं. खूप मोठं आहे हे पार्क, खूप छान बघणे बघण्यासारखं आहे. तर कोण कोण आलेलं आहे सांगा मला कॉमेंट्स करून इथे. तर तर इथे मी काय आम्ही काही फोटो क्लिप केले, तर अंशू मला काही दाखवत होता. तर खूप कमी फोटो आणि व्हिडिओमध्ये अंशू येतो, कारण आहे ना तो एका जागेवर राहतच नाही, नुसता पळायचा, तो पण पळायचा. ही मामी पण आहे ना लहान मुलांसाठी कुठ सारखी कुठल्या कुठे पळायची हे बघा. तर अंशू आणि ती मामी, अंशू कुठे जायचा दूर दूर पुढे आणि ती मामी तर कुठल्या कुठे लहान मुलांसारखी झोक्यांमध्ये बसायची, कुठे पळायची. तर <laughs> ती पण खूप लहान म्हणून गेली होती मामी आमच्यासोबत. तर म्हणून मग हे बोलले तू तुला म्हणजे घेऊन नव्हतं यायला पाहिजे मामीला, कारण ना ही मामी पण इतकी कॉमेडी ना, एकदा तर सुरू होते ना मग गप्पच शांतच बसत नाही ती, नुसती अशी कॉमेडी करते, नुसती हसवते ती. तर म्हटलं टाइमपास आहेच हा छान, आणि गप्पा पण मारायला कोणी लेडीज राहतं ना, छान वाटतं, म्हणून मी घेतलं सोबत. पण तिचे पप्पा खूप रागवत होते, कारण ती मामी ना खूप लहान मुलांसारखी करत होती. है ना अंशू? आणि अंशू पण आहे ना कुठल्या कुठं दूर दूर पळायचा तो पुढे, म्हणून मग आम्ही एक दीड तासच थांबलो या गार्डनमध्ये आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर थोडासा क्लिप घेतला आणि इथं त्रिशा पळता पळता इतकी जोरात पडून गेली होती ना, तिच्या डोक्याला आणि नाकाला लागलं होतं थोडं. तर एक मिनटं पण अशी शांत राहायची नाही ती, पूर्ण दोन तास चालली ती इथे गार्डनमध्ये. तर असं शांतच नाही राहायची. मग म्हटलं मग कंटाळून गेलो होतो मग आम्ही, काही मग थोडंसं एन्जॉय केलं. लहान मुलं राहतात ना, मग स्वतः आपण काहीच एन्जॉय करू शकत नाही, मग म्हणून मग आम्ही कुठे गेलो नाही मग जास्त, कारण खूप छान छान बघण्यासारखं होतं ते पार्क, वॉटर पार्क होतं, खूप छान होतं, म्युझिक वर असे पाळणे होते. तर इथं त्रिशा, इथं ना मराठी गाणं लागलं लावलेलं होतं आणि मग त्रिशा खूप डान्स करत होती. येताना खूपच मस्ती केली तिने, जाताना थोडं झोपली होती ती, पण येताना ना खूपच अशी डान्स आणि मस्ती केली. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा मला कॉमेंट्स करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.